समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे दिनांक 23 जानेवारी 2024 पासून सर्वेक्षण. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्याबाबत झाले आदेशानुसार महापालिका प्रशासनामधील अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत दिनांक 23 जानेवारी 2019 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाने सदर सर्वेक्षणासाठी प्रगणक 630 तर पर्यवेक्षक 37ची नेमणूक करण्यात आली. आज विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये प्रशिक्षण पार पाडण्यात आले. उपायुक्त श्री राहुल रोकडे, पंडित पाटील यांच्यासह सिस्टम मॅनेजर नकुल जकाते यांनी प्रशिक्षण दिले असून सर्व प्रगणक व पर्यवेक्षक यांची उपस्थिती होती. प्रशासन अधिकारी आस्थापना श्री विनायक शिंदे व प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे यांनी प्रशिक्षणाचे चांगले नियोजन केले होते. सदरच्या सर्वेक्षण दरम्यान नियुक्ती केलेल्या अधिकारी कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबाची माहिती घेणार आहेत. सर्वेक्षण दरम्यान केवळ मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाईल. जर कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्यास माहिती प्रगणकाला मिळाल्यानंतर त्या कुटुंबाचे पुढील माहिती घेतली जाणार नाही. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणक सकाळी लवकर अथवा संध्याकाळी उशिरापर्यंत सर्वेक्षणासाठी येऊ शकतात. तरी नागरिकांना सर्वेक्षण कामी येणाऱ्या पर्यवेक्षक व प्रगणक यांना आवश्यक नागरिकांनी माहिती द्यावी व सहकार्य करावे असे आवाहन नोडल अधिकारी तथा प्रशासक श्री सुनील पवार यांनी केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.